आपण घरात, लग्नात, ऑफिसच्या कॅन्टीनमध्ये कुठंही जेवण केलं की डोळ्यावर झोपेची सावली यायला लागते. डोकं जड होतं, बोलणं संथ होतं आणि मनात एकच विचार येतो, आता थोडीशी डुलकी घ्यायला पाहिजे. खरं तर ही गोष्ट कुणासाठीही नवीन नाही, कारण तुम्ही आम्ही सगळेच जण जेवण झाल्यावर असा अनुभव घेत असतो. पण जेवण झाल्यावर झोप का येते? जेवण झाल्यावर शरीरात असं काय घडत असतं की ज्यामुळं आपल्याला डुलकी घ्यावीशी वाटते? बरं, हे फक्त जेवणामुळे होतं की यामागं काही स्मार्ट Body Mechanism लपलेलं आहे? चला जाणून घेऊयात. चांगली कडाक्याची भूक लागली असेल तर आपण आपल्या पुढ्यात ठेवलेले अन्नपदार्थाने भरलेलं ताट अगदी चाटून पुसून फस्त करतो आणि जर का पदार्थ आवडीचा असेल तर चार घास जास्तच खातो आणि अखेर तृप्तीचा ढेकर देतो. तेव्हा आपल्याला वाटतं झालं एकदाचं जेवण. पण खऱ्या अर्थानं शरीराचं काम तेव्हापासूनच सुरू होतं. आपण खाल्लेलं अन्न जेव्हा पोटात पोचतं तेव्हा आत एक युद्ध सुरू होतं. हो, पचनाचं युद्ध. पण युद्धात सैनिक लागतात आणि आपल्या शरीरात हे सैनिक म्हणजे एन्झाईम्स, ॲसिड्स आणि पचनद्रव्य आहेत. हे सगळे एकत्र येऊन अन्नाचे अणुरेणू तोडतात आणि त्यातले पोषक घटक शरीरात शोषले जातील अशा अवस्थेत आणतात. या संपूर्ण प्रक्रियेत रक्ताचा खूप मोठा वाटा असतो. शरीरातलं रक्त वेगवेगळ्या भागामध्ये गरजेनुसार वाटलं जातं. सामान्य अवस्थेत मेंदूला सुमारे 14%, आतड्यांना 24% आणि पेशींना 15% रक्तपुरवठा होत असतो. पण जेवण पूर्ण होताच त्या गणितात बदल होतो. अन्न पचवण्यासाठी पचनसंस्थेला अधिक रक्ताची गरज लागते. त्यामुळे शरीर आपोआपच मेंदूकडे जाणारं रक्त काही प्रमाणात पोटाकडे वळवतो. मग जेव्हा मेंदूकडे जाणाऱ्या रक्ताचं प्रमाण कमी होतं तेव्हा त्याचं कार्यसुद्धा काही प्रमाणात मंदावू लागतं. त्यामुळे आपल्याला आळस येतो, बोलायची इच्छा राहत नाही, थोडंसं ब्लँक वाटायला लागतं किंवा झोप येऊ लागते. बरं, हे फक्त रक्तपुरवठा कमी होतो म्हणूनच होतं असं नाही, तर आपण खाल्लेल्या अन्नामध्ये काही विशिष्ट घटक असतात जे मेंदूमध्ये झोप वाढवणारे हॉर्मोन्स तयार करायला मदत करतात. उदाहरण द्यायचं झालं तर भात, पोळी, बटाट्याची भाजी यांसारख्या अन्नपदार्थात भरपूर कार्बोहायड्रेट्स असतात. हे कार्ब्स शरीरात जाऊन एक अमिनो आम्ल तयार करतात ज्याचं नाव आहे Tryptophan. हा Tryptophan काय करतो तर मेंदूत जाऊन दोन महत्त्वाचे हॉर्मोन्स तयार करतो. त्यातलं पहिलं आहे Serotonin, जे आपल्याला शांत आणि समाधानी वाटण्यास मदत करतं किंवा याच्यामुळं आपल्याला सुखाची जाणीव होते. तर दुसरं आहे Melatonin, जे झोपेसाठी जबाबदार असतं. याच्यामुळंच आपल्याला झोप येते. म्हणजेच Tryptophan हे अन्नातून शरीरात गेलं की आपल्या मेंदूला झोप येऊ दे असा सिग्नल मिळतो. त्यामुळेच आपण जेवण झाल्यावर झोप या दिव्य अवस्थेत शिरतो. वास्तविक जेवणानंतर शरीर विश्रांतीच्या मूडमध्ये जातं. यामागं निसर्गाची एक योजना आहे. पाचनक्रियेला ऊर्जा लागते आणि ही ऊर्जा शरीर झोपेसारख्या विश्रांतीदायक अवस्थेत सहज देऊ शकतं. म्हणूनच जगभरातल्या काही संस्कृतीमध्ये जेवणानंतर पॉवर नॅप घेणं ही एक चांगली सवय मानली जाते. यालाच आपण वामकुक्षी म्हणतो. ही 10-15 मिनिटांची वामकुक्षी शरीराला रिचार्ज करून टाकते. पण गंमत म्हणजे वामकुक्षीच्या नावाखाली अनेक जण चांगली 2-4 तास झोप घेत असतात. असो, एकूणच जेवणानंतर झोप घेणं ही नैसर्गिक आणि वैज्ञानिक प्रक्रिया आहे. जेवण होताच तुमचं शरीर अन्नावर काम करत असतं आणि तुमचा मेंदू थोडासा विश्रांती घेत असतो, हे जाणून घेणं गरजेचं आहे.
त्यामुळे शक्य असेल तर जेवणानंतर थोडी विश्रांती जरूर घ्या, पण योग्य वेळी आणि योग्य ठिकाणीच. तर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.